नमस्कार मित्रांनो, मी आपले S Square Technical पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल गव्हर्नमेंटच्या साईटवरती P V C card आपल्याला रिप्रिंट करता येते आणि त्यासाठी आपल्याला फक्त पन्नास रुपयेच लागतात. आता ते मी कार्ड ऑर्डर केले पण ते कार्ड घरी नाही आले, तर स्टेटस कसा पाहायचा ही सर्व माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर स्टेटस कसा पाहायचा, तुमचा आधार कुठे आहे म्हणजे कोणत्या स्टेटसला आहे, रिप्रिंटला गेले आहे का, आधार सेंड केले आहे का, ही सर्व माहिती आपल्याला या स्टेटसमध्ये भेटते. इथे इमेजमध्ये पाहू शकता तुम्ही रिक्वेस्ट प्रोसेस असं एक वेगवेगळे स्टेटस असतात. तर ते तुमच्या आधारचे काय स्टेटस आहे ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याकडे कोणतेही ब्राउझर असेल ते ओपन करा. त्यानंतर इथे आल्यानंतर U I D A I टाका डॉट गव्हर्नमेंट डॉट इन आणि एंटर करा. तर अशी एक गव्हर्नमेंटची साईट ओपन होईल मित्रांनो. हे पहा, हे बघा, हे P V C Aadhaar card हे आपण ऑर्डर केले असेल हे आधी. जर तुम्ही ऑर्डर नसेल केले तर ते कसे करायचे यासाठीही मी व्हिडिओ बनवला आहे. त्याच्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लि-, लिंक देतो आणि वरती आय बटनमध्ये तुम्हाला लिंक दिसेल, त्याला क्लिक करून तुम्ही तुमचे आधार कार्ड ऑर्डर करू शकता. तर आता हे आधार कार्ड ऑर्डर केले तुम्ही तर त्याचा स्टेटस कसा पाहिजे तेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज सांगणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा option order Aadhaar P V C card, आता हे माझं करून झालेलं आहे, त्याचा व्हिडिओ पण मी दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, check Aadhaar P V C card status. ठीक आहे, तर मी आता या आधारला बटनला क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला विचारतंय enter S R N number म्हणजे service request number, Aadhaar number आणि कॅप्चा व्हेरिफिकेशन कोड. ठीक आहे मित्रांनो, तर आता हा एस आर एन नंबर कुठून भेटेल, तर जेव्हा तुम्ही हे ऑर्डर आधार पीव्हीसी करताल आणि पेमेंट कर-, करताल तेव्हा तुम्हाला हा एस आर एन नंबर भेटेल. तो मी व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे कसा एस आर एन नंबर पाहायचा वगैरे, ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. तर आता तिथे आपण जेव्हा पेमेंट करताल तेव्हा तुम्हाला एक रिसिप्ट भेटेल, ती डाउनलोड केलेली असते आपण, ती दाखवतो रिसिप्ट कशी असते. हे बघा मित्रांनो, अशी रिसिप्ट भेटते तुम्हाला. आणि हा जो नंबर आहे हा आहे आपला एस आर एन नंबर, तोच आपल्याला आता इथे टाकायचा आहे. आता मी हा एस आर एन नंबर टाकून घेतो, आधार नंबर टाकतो आणि मग चेक स्टेटसला क्लिक करतो. हे बघा मित्रांनो, मी ते एस आर एन नंबर टाकून घेतला, आधार टाकला आणि कॅप्चा टाकला. हा एस आर एन नंबर खूप मोठा आहे मित्रांनो, तर तुम्ही कुठेतरी एकदा लिहून ठेवा म्हणजे तुम्हाला का टाकायला सोपे जाईल. हे बघा, मी हा एस आर एन नंबर जो आहे मोठा तो इथे टाकलेला आहे आणि आधार नंबर टाकला खाली पहा इथे आणि कॅप्चा टाकला. आता मी चेक स्टेटसला क्लिक करत आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, असे पेज ओपन होईल तुम्हाला. इथे तुमचा एस आर एन नंबर दिला आहे आपण जो टाकला होता तो, आणि एस आर एन स्टेटस काय म्हणताय, request process send for printing, म्हणजे आपली जी रिक्वेस्ट होती ती रिक्वेस्ट आता प्रोसेस झालेली आहे आणि आपले आधार कार्ड पीव्हीसी साठी सेंड केलेला आहे. ह्याच्या आधी मित्रांनो मला स्टेटस दाखवत होते पेमेंट सक्सेसफुल, आता दाखवतंय रिक्वेस्ट प्रोसेस झाली आणि प्रिंटिंगला सेंड केला आहे.
आणि त्यानंतर आता तुम्ही कंटिन्यू चेक करत राहा की काय स्टेटस असेल, त्या डिलिव्हरीसाठी पाठवले आहे का वगैरे, हे सर्व स्टेटस तुम्हाला इथे चेक करता येईल. तर अशा प्रकारे आज मित्रांनो आपण आपले जे आधार कार्ड आहे पीव्हीसी ते रिप्रिंटिंगसाठी पाठवले होते आणि त्याची स्टेटस काय आहे ते चेक केले आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आणि शेतीविषयक माहिती, जी आर हे सर्व मिळवण्यासाठी आपले S Square Technical चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.